नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीसच्या एक्झामला इथे काय झालेली आहे, तयारी सुरू झालेली आहे. जोमात पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला एक्झामला फेस करायचं. मग तुम्ही लिपिकच्या असू दे नाहीतर तुम्ही शिपाई पदाची असू दे. मग आता शिपाई पदासाठी आणि लिपिक या पदासाठी भरपूर विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की सर राहिलेल्या दिवसामध्ये आम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, कोणत्या घटकांवरती भर दिला पाहिजे, या महत्वाच्या गोष्टी आम्हाला सांगा. तर हा व्हिडिओ दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आपला होणार आहे आणि यामध्ये अत्यंत महत्वाच्या गोष्टी आपण सांगणार आहेत. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्कीच काय करा, शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जिल्हा न्यायालयाची रेकॉर्डेड स्वरूपामध्ये एक बॅच उपलब्ध करून दिलेली होती. या बॅचची फी होती पुराव पाचशे रुपये, त्यावरती डिस्काउंट देऊन मी तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये उपलब्ध करून दिली होती. पण आपली एक्झाम जवळ आल्यामुळे ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. ही बॅच परचेस करून तू शंभर टक्केचा फायदा घेऊ शकतो. राहिलेल्या कालावधीमध्ये तुला जी महत्वाचे घटक मी सांगणार आहे ते तू इथे लेक्चर बघू शकतो व्हिडिओ स्वरूपामध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला आहे. चार महिन्याचा कालावधी आहे. संपूर्ण मराठी व्याकरण, संपूर्ण चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हे सर्व विषय घटक न्याय तुम्हाला शिकवलेले आहेत. पीडीएफ स्वरूपात नोट्स दिलेले आहेत. आणि ही बॅच परचेस करायची असेल तर माझा मोबाईल नंबर इथे दिलेला आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. केव्हाही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो. शंभर टक्के मित्रा तुला या बॅचचा फायदा होणार म्हणजे होणार. फक्त एकशे एकोणपन्नास रुपये फी आहे, काही टेन्शन घेऊ नको, शंभर टक्के डोळे झाकून बॅच तू घेऊ शकतो. त्यानंतर आपली जिल्हा न्यायालयाची सराव पेपरची एक बॅच आहे. ओके, रेकॉर्डेड स्वरूपात इथे लेक्चर उपलब्ध आहे. यामध्ये तुला बारा सराव पेपर भेटणारे विषय निहाय. मराठीचे सराव पेपर तीन आहे, इंग्रजीचे सराव पेपर तीन आहे, सामान्यांचे सराव पेपर तीन आहे आणि चालू घडामोडीचे सराव पेपर तीन आहे. विषय निहाय बारा सराव पेपर. आणखी मी वेळ भेटला तर आणखी दोन चार पेपर एक्स्ट्रा टाकून देतो. बारा तर तुला भेटणार आहे, आणखी दोन चार एक्स्ट्रा टाकतो. वेळ भेटणार शंभर टक्के पडणार. तुला माहितीये मास्तर बोललं म्हणजे तीन तर आरामशीर पडणार. ओके, एकतीस रुपयामध्ये आहे आणि याचा तीन महिन्याचा कालावधी आहे. आणि यामध्ये या सराव पेपरवर तुला मॅरेथॉनचे लेक्चर आहेत. इतिहास तीन तास, भूगोल तीन तास, राज्य घटना तीन तास, चालू घडामोडी तीन तास, कर मजा. डायरेक्ट मॅरेथॉनचे लेक्चर आहे. मॅरेथॉन लेक्चर बघ, त्याचा शंभर टक्के तुला पेपरला फायदा होईल. आणि याचे ऍज it आहे तसे क्वेश्चन जर पेपरला नाही पडले तर मास्तर तो पुढे उभा नाही राहायचा. काही अडचण असेल माझा नंबर आहे, केव्हाही मला कॉन्टॅक्ट करू शकतो. डायरेक्ट प्ले स्टोअरला जाय, आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड कर, तिथून हा कोर्स तू परचेस करू शकतो. तर चला, सर्वात महत्वाची गोष्ट, फक्त मी इथे इंटरव्ह्यू बद्दल किंवा तुमच्या वर्तणुकीबद्दल काही बोलणार नाही, मी फक्त आणि फक्त एक्झाम बद्दल बोलणार आहे. शिपाई पदाची आणि कनिष्ठ लिपिक पदाची. शिपाई पदासाठी आपल्याला तीस प्रश्न येणार आहेत तीस मार्कासाठी आणि आपलं मेरिट ते पण तुम्हाला इथे सांगणार आहे. तर कनिष्ठ लिपिक मध्ये चाळीस प्रश्न आपल्याला येणार आहेत चाळीस मार्क्ससाठी. जर तुला शंभर टक्के शिपाई पदासाठी किंवा कनिष्ठ लिपिक पदासाठी बसायचं असेल तर लेकरांनो शिपाई पदासाठी तू पंचवीस प्लस गेला पाहिजे, पंचवीस प्लस गेला पाहिजे. अंदाजे सांगतोय, जास्तीत जास्त तिथं टार्गेट ठेव, पण पंचवीस प्लस मार्क्स पडले पाहिजे. आणि कनिष्ठ लिपिक साठी पस्तीस प्लस गेला पाहिजे. ओके, टार्गेट तो हा चाळीसचा राहील. चाळीसचं जर टार्गेट राहिलं तर तुला सदोतीस अडोतीस मार्क्स तिथे पडतील. ओके, लोड घ्यायचं काम नाही, क्वेश्चन पेपर अजिबात अवघड राहणार नाही, टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, अजिबात कोण्यास पोरानं टेन्शन घ्यायचं नाही लेक्चर काय याचं पेपरचं. लय पोरायचं काल कमेंट, आपल्या लाईव्ह लेक्चर पण असतं, तेही लेक्चर तुम्ही करा. दररोज संध्याकाळी आपण आठ वाजून पंधरा मिनिटापासून ते अकरा वाजून पंधरा मिनिटापर्यंत लाईव्ह लेक्चर घेतोय न्यायालयासाठी. लाईव्ह लेक्चर संध्याकाळी सव्वा आठ ते सव्वा अकरा, तीन तासाचं मॅरेथॉन क्वेश्चन टाईप लेक्चर असतं. मोकार राड आहे, एकदम तू लेक्चर जाऊन पाहिजे तिकडे लाईव्ह लेक्चर, आणि बॅच शंभर टक्के परचेस कर, तुला फायदा होणार आहे. ओके, तर ह्या गोष्टी तुला क्लिअर झाल्या मित्रा. आता सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे टीसीएस आयपीएस आपल्याला मराठी या व्याकरणावरती कोणत्या घटकांवर क्वेश्चन विचारेल. आपल्याला जो तीस मार्काचा पेपर आहे ना शिपाई पदासाठी, तर या तीस मार्काच्या पेपर पैकी पंधरा क्वेश्चन जीके जीएस वरती आपल्याला असणार आहे, चालू घडामोडीवर सामान्य ज्ञान या घटकावरती. पंधरा क्वेश्चन पैकी आपल्याला बारा तेरा ते चौदा क्वेश्चन मराठी व्याकरणावरती असणार आहे, मराठी व्याकरणावरती असणार आहे. आणि एक ते दोन क्वेश्चन आपल्याला इंग्रजी व्याकरणावरती सुद्धा असणार आहे. म्हणून टेस्ट सिरीज मध्ये इंग्रजी व्याकरणाचे सुद्धा तीन टेस्ट मी बनवून दिलेल्या आहेत. ओके, तर इंग्रजी व्याकरणाचे एखाद दोन क्वेश्चन आपल्याला शंभर टक्के येऊ शकतात. आता राहिला विषय भंडारा शिपाई, भंडाराचा दोन हजार अठराचा पेपर जर आपण पाहिला तर तिथे दोन गणित बुद्धी भूमितीवरती क्वेश्चन होते, बेसिक होते, लहान मुलालाही ते जमतील. म्हणजे जरी आपल्याला गणित बुद्धिमत्तेचे क्वेश्चन जर विचारले बाय चान्स तर एकदम बेसिक वरती क्वेश्चन विचारले जातील, हाही मुद्दा लक्षात ठेवा. इकडे वीस क्वेश्चन मराठी व्याकरण आणि आपण म्हणतो ना अठरा क्वेश्चन मराठी व्याकरण एक ते अठरा ते एकोणावीस, एक ते दोन क्वेश्चन इंग्लिश व्याकरणाचे आणि चाळीस क्वेश्चन पैकी आपल्याला वीस क्वेश्चन सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीवरती असणार आहे. त्यावरती त्यामध्ये संगणकावरती तीन ते चार क्वेश्चन असणार आहेत आणि क्रीडावरती पाच ते सहा क्वेश्चन असणार आहेत. इकडे संगणकावरती एक ते दोन क्वेश्चन असेल आणि क्रीडावरती तीन ते चार क्वेश्चन आपल्याला शिपाई पदासाठी बघायला भेटणार आहेत. संगणक आणि क्रीडा यासाठी मॅरेथॉनचं पाऊण पाऊण तासाचं पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे दोन लेक्चर, दोन दिवस मी एक तारीख आणि दोन तारीख दोन दिवस मी काय करतो युट्यूबला अपलोड करतो. तेही लेक्चर तुम्हाला बघणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी तुला लक्षात आल्या. आता मराठी व्याकरणाचा हा सिलेबस सर्व तुला लेक्चर मध्ये भेटणार आहे. त्यामुळे बाब्या म्हणतो मराठी व्याकरणाची एका वर्षाची बॅच आहे तिची फी दोनशे पंचवीस रुपये आणि जिल्हा न्यायालयाची चार महिन्याची बॅच आहे ती संपूर्ण फी एकशे एकोणपन्नास रुपये. जिल्हा न्यायालयाची बॅच तू जॉईन कर, तिचा तू फायदा घे. ओके, मराठी भाषेचा उगम आणि इतिहास यावरती क्वेश्चन येतो. शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यावरती देखील आपल्याला क्वेश्चन येतो. क्रिया विशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय, उभय नव्य अव्यय. ओके, यावरती आपल्याला क्वेश्चन होतो. वाक्यांचे प्रकार, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, केवळ वाक्य यावरती क्वेश्चन येतो. कर्ता कर्म ओळखणे, वाक्यातला कर्ता ओळखणे, वाक्याचा कर्म ओळखणे हे सुद्धा आपल्याला विचारला जाईल. वाक्याचे प्रकार हे झालंय डबल आला. प्रयोगावरती समास, अलंकार, विराम चिन्हे. त्यानंतर काळावरती एखादा क्वेश्चन राहील. विभक्ती चार्ट पाठ पाहिजे, वाक्याचे पृथक्करण, वाक्य संकलन, लिंग विचार, वचन विचार, सामान्य ज्ञान आणि शब्द यावरती आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. आता लक्षात घ्या, आपण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार, ध्वनिदर्शक शब्द, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, लिंग वचन याची एक शंभर पानाची पीडीएफ उपलब्ध करून दिलेली आहे. अगदी मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला ही पीडीएफ आपण उपलब्ध करून दिलेली आहे. ही पीडीएफ तुम्हाला आपल्या Telegram चॅनल वरती भेटणार आहे. The AK अकॅडमीचं आपलं जे Telegram चॅनल आहे त्याची लिंक मी खाली देतो. ओके, कमेंट बॉक्स मध्ये सुद्धा देतो, तिथेही तुम्ही बघू शकता. तर त्या लिंक वरती जाऊन तुम्ही Telegram चॅनल जॉईन करा आणि तिथे तुम्ही शंभर पेजची काय करा, पीडीएफ डाउनलोड करा आणि ती पीडीएफ पूर्ण वाचून घ्या. त्या पीडीएफ मधून तुम्हाला मराठी व्याकरणावरती किती कमीत कमी नऊ नऊ क्वेश्चन विचारू शकतात, नऊ, सात ते नऊ धरून चाल. ओके, नऊ क्वेश्चन सरासरी आपल्याला त्या पीडीएफ मधले पडू शकतात. ओके, तोही पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सामान्य ज्ञान या घटकावरती जर आपण गेलो तर नागरिक शास्त्र या विषयाचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. नागरिक शास्त्रामध्ये सर्वात जास्त भर द्या न्यायालयावरती, न्यायालयावरती भर द्या. त्यानंतर जास्त भर द्या मूलभूत हक्कांवरती, मूलभूत हक्कांवरती. त्यानंतर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती पदांवरती भर द्या. कोण कोणाला शपथ देतं असे क्वेश्चन विचारले जातील, कोण कोणाला पदावरून दूर करतं, कोण कोणाला पदावर नियुक्त करतं असे सुद्धा क्वेश्चन विचारले जातील. वयाच्या अटी सुद्धा विचारले जातील. न्यायालयावरती जास्त भर द्या. सर्वोच्च न्यायालय कलम एकशे चोवीस, उच्च न्यायालय कलम दोनशे कलम सुद्धा पाठ असणं गरजेचं आहे. भारतातलं पहिलं कुटुंब न्यायालय कुठे स्थापन झालं? मुंबईला, आपलं सॉरी पुण्याला, पुण्याला स्थापन झालं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये. भारताच्या बाहेर, आपलं सॉरी महाराष्ट्राच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कुठे असा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाईल. कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्या. मुंबई उच्च न्यायालयाचे तीन खंडपीठ आहे, महाराष्ट्राच्या बाहेर एक मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देणार, पाहू कोण उत्तर देतो. विज्ञानावरती आपल्याला क्वेश्चन द्यायचा आहे सर्वात जास्त संस्थांवरती, रक्तभिसरण संस्था, अस्थि संस्था म्हणजे हाडबिड त्यावरती, आणि व्हिटॅमिन वरती आपल्याला जीवनसत्वावरती प्रत्येक पेपरला एक क्वेश्चन बघायला भेटणार म्हणजे भेटणार. जीवनसत्व ओके, जीवनसत्वावरती आपल्याला एक क्वेश्चन हमखास बघायला भेटणार आहे. भूगोलवरती आपल्याला जास्त भर द्यायचा आहे, स्थान आणि विस्तारांवरती, जिल्ह्यांवरती. ओके, त्यानंतरला भूगोलाचे थंड हवेचे ठिकाण, नदी प्रणाली यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल. मृदा, ओके, हे सर्व तुला आपल्या बॅच मध्ये भेटणार आहे. आणि साहित्य, कोणाचं कोणतं साहित्य आहे यावरती देखील आपल्याला क्वेश्चन तिथे विचारला जाणार आहे. साहित्य, तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला अभ्यास करायचा आहे तो म्हणजे क्रीडाचा. क्रीडाचा अभ्यास हा करंट रिलेटेड करा. काय करा, चालू घडामोडीच्या रिलेटेड हा काय करा, क्रीडाचा अभ्यास करा. म्हणजे कोणता खेळ कुठे खेळला गेला, कोणत्या खेळ कुणी खेळला, कोणत्या खेळात कोणाला कोणता पुरस्कार भेटला, या गोष्टी लक्षात ठेवा. चालू घडामोडीचा अभ्यास करा साहित्य क्षेत्रावरती. चालू घडामोडीचा अभ्यास करा महाराष्ट्र, भारत आणि जग. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जिल्हा न्यायालयावरती सर्वात जास्त फोकस हा चालू घडामोडीवरती करावा लागणार आहे. आपण मे दोन हजार मे दोन हजार तेवीस पासून ते डिसेंबर, जानेवारीच्या तर नाही आले अजून, पण डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच्या चालू घडामोडी तुम्हाला उपलब्ध करून दिल्या, तिथपर्यंतच करा, कारण जानेवारीची विचारणार नाही, पेपर ऑलरेडी तयार झालेले आहेत. ओके, हा पॉईंट क्लिअर करून टाका. तर ह्या चालू घडामोडी तुम्हाला आपल्या बॅच मध्ये भेटणार आहे लेक्चर. ओके, सर्व लेक्चर तुम्ही बघा, ती बॅच तुम्ही एकशे एकोणपन्नास ची घ्या, त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. महाराष्ट्राच्या, भारताच्या आणि जगाच्या चालू घडामोडी तुम्हाला तिथे भेटणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला राज्य, राजधानी, पाठांतराचा भाग लक्षात घ्या. तुम्हाला काय पाठ करायचं आहे, तुम्हाला काय पाठ करायचंय, तुम्हाला राज्य पाठ करायचे, राज्यांचे नाव, राज्याची राजधानी, राज्याची राजधानी पाठ करा, राज्याचं प्रमुख पाठ करा, राज्याचं प्रमुख फळ काय आहे, कोणत्या राज्यानं कोणता मासा आणला, कोणत्या राज्याचं नृत्य आहे, कोणत्या राज्याचा सण कोणता आहे, कोणत्या राज्याचा मुख्यमंत्री कोण आहे, कोणत्या राज्याचा राज्यपाल कोण आहे, यावरती दोन क्वेश्चन हमखास विचारणार म्हणजे विचारणार. या गोष्टी पाठ करा. आणि सर्वात महत्वाचा भर द्या म्हणजे लोकसंख्या चॅप्टर वरती. लोकसंख्या चॅप्टर वरती प्रत्येक पेपरला दोन ते तीन क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत. प्रत्येक पेपरला दोन ते तीन क्वेश्चन लोकसंख्या चॅप्टर वरती विचारले जाणार आहेत. आपल्या याच युट्यूब वरती आपण मागील पंधरवाड्यामध्ये लोकसंख्या ह्यो चॅप्टर घेतलेला आहे. संपूर्ण लोकसंख्या पंचेचाळीस मिनिटाचं लेक्चर आहे, ते लेक्चर सगळ्यांनी बघा. तुमचे दोन ते तीन मार्क तिथे फिक्स झालेले आहेत. लोकसंख्या हा चॅप्टर आपल्यासाठी मोस्ट I am P आहे. टीसीएस चा आवडता चॅप्टर म्हणजे लोकसंख्या आहे, लक्षात ठेवा, ती गोष्ट करा. आणि राज्य हा टीसीएस चा आवडता पॉइंट आहे. ओके, आणि राजस्थान त्यांना जास्त आवडतं, राजस्थानची जास्त माहिती गोळा करून ठेवा राजस्थान. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, समाज सुधारकांवरती जर गेले तर ज्या संस्था कोणी स्थापन केल्या त्या संस्था करायच्या आणि महात्मा ज्योतिबा फुले करायचे, बाकी काहीही करू नका.
ओके, या गोष्टी गरजेच्या आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला हे महत्वाच्या गोष्टींवरती भर द्यायचा आहे. राहिलेल्या दिवसामध्ये आपली पोलीस भरती, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क, आदिवासी विभाग भरती, पुरवठा निरीक्षकची एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचची फी फक्त सातशे पन्नास रुपये आहे. या वर्ष एक वर्षाचा कालावधी आहे. रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. खूप मस्त आपण अशी बॅच ही तयार केलेली आहे. ज्यांना ही बॅच परचेस करायची, माझा मोबाईल नंबर इथे, तुम्ही कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि कधीही तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. ओके, जिल्हा न्यायालयाची बॅच आहे. शंभर टक्के तुम्हाला या बॅचचा अजूनही फायदा होईल पोराव, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही ही बॅच परचेस करून तिचा फायदा घेऊ शकतात. ज्या महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्याचा तुम्ही तिथे अभ्यास करू शकतात. फक्त एकशे एकोणपन्नास रुपये चार महिने, म्हणजे भविष्यात सुद्धा तुम्हाला ती कामं येणार आहेत. चार महिन्याची बॅच आहे. ओके, तर यामध्ये सराव पेपर सुद्धा तुम्हाला भेटणार त्या बारा. ओके, मॅरेथॉन लेक्चर सुद्धा यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. काही अडचण असेल केव्हाही मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया संध्याकाळी शार्प सव्वा आठ वाजता लाईव्ह लेक्चरला. तोपर्यंत पोराव चांगला अभ्यास करा. Thank you so much.